काय मम्मी पप्पा पण ना काय तर म्हणे शंभर एकर जमीन शिकलेला आहे की नाही हे पण माहित नाही इथं मला खेड्यात राहायची इच्छा नाही जमिनीचं काय असतं बर तुम्हाला लमायची आवडते की अनिश माय शायद मला वाटत होतं ल म्हणजे लपडत ना की करायचं नाही बरं मी अजून असं ठरवलं नाहीये पगार किती अहो सत्तर ऐंशी हजार पेमेंट आहे मला असला पगार आम्ही ना तिकडे आमच्या कामगारांना देतो अरे तुझ्या आई वडिलांना पण बघतो ना मी बघतो आ... काय बघतो आ... कसलं कार्टून हे एकशे चार एकरचा मालक म्हणतो आणि त्याचे कपडे आमच्याकडे तर असं गरीब पण नाही घालत काय रे भाऊ काय बोलतो बाबा किती दिवस जमून ठेवी तो खवाय लग्न तुझं आलंय जवळ आता हा लय करून तरी काय आर मागूनून पोरग झालं लग्न होऊ लग्न नाही मला गाळ माटा आहे तू पुरक लवकर का गाळ पण असते काय दे त्याला बघून नवव नवव या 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 <laughs> अकाय महादेवाच्या दरयात मौज दर्शन होतंय पण तुमचं होय ना आजकाल लय काम चालू युवराज भाऊ असं काय काम करतो लागवड चालू आहे दे मजूर बघ कशाची लागवड कांद्याची लागवड चालणार कांद्याची मला वाटलं तर माझा मातार कुठं कुठं काही लोकांचं तर माझं मतर हा पूर्गी बघायला गेलो तुम्ही पुण्याला काय सांगतो कशी वहिनी लयच खतरनाक बर का हा नादच नाही करायचं असं वाटायचं लगेच गोड्यावर बसावा एवढा गोडा उफळ्या मारतोय काय अरे भाऊ लगेच कुठे दिसतोय गोड्यावर बसल्यावर एखादी शिव उदाळा पाणी नि काय काय म्हणले वहिनी बरीच बोलली बर का तुझी इच्छा नसले लयच हाय फाय बोलत होती म्हण कोणची इच्छा रे तिची अशी काय शिकली ती इतकं शिकली अरे तिथे एमटेक झालं म्हण अच्छा अच्छा लवकर सांग ना मला वाटलं इतके म्हणजे काय थोडं शिक्षण झालं काय आपल्या बी कोणी शिकलेलं नसेल काय सांगतो मग लय मोठी पदवी आली एमटेक एम कधी काय नांगूर धारा आणायचं माग सागर भाऊ आपल्याला लय शिक्षणाचं काय करायचंय अरे एकशे चार एक्कर शेती भाऊ आपल्याला मग एवढी कुणी सांभाळायची काय जॉब लाय ती हा एम एन सी सी काहीतरी कंपनीत म्हणत होत नव्हती अरे मल्टीनॅशनल कंपनी म्हणते त्याला मग किती पगार आहे तिला काहीतरी सतरा ऐंशी हजार पगार म्हणत होती सत्तर ऐंशी हजार लोकड अस काय सांगतो एवढं पगार म्हणलं ना पुरेची लोकडी असते अरे त्या अर सत्तर ऐंशी हजाराला काय करतो अरे एका महिन्याची कांद्याची पट्टी आली तर दीड लाख रुपये होते मी बी तिला तीच म्हणत होतो ना एवढा <laughs> पगार तर आम्ही आमच्या कामगारांना देतो म्हणा मजुरांना मग काय तर हा कवा पट्टी येत नाही ती गोष्ट इगळी <laughs> <ये का ये? laughs> पण पन... होतो झटका वर्षात एकदा तरी खायला माग होतात कधी कधी पण तसल्या पोरीला जरा चाच पुढूनच बघावा मी म्हणतो असं एवढ्या पगारावाली म्हणल्या तसलं झालं म्हण ती मला लव्ह मॅरेज करायचं कल अरेंज मॅरेज म्हणलं ना त्याला म्हणजे लपड का हा ती काय म्हणली माहिती का हा लपड नाही म्हणे मग त्याला प्रेम म्हणते मला शिकीती ती मला आरती आम्ही मानावात चालता चालता होत आमचं प्रेम पिक्चर मध्ये असत काहीतरी काय बर मला एक सांग गेल्यावर तू केल्यावर तुला तु चहा विचारला का डायरेक्ट हे विचारलं कॉपी प्यायची म्हटली अच्छा मला वाटलं डायरेक्ट कारण आजकालच्या पुरीत ना शनिवार रविवार आय टी कंपनी मधल्या पब मध्ये जात्यात आणि दोन दोन हजाराची दहा रुपये त्यात आणि अशा नाच आरे अरे पब म्हणजे काय असतं नेमकं ते लय भारी मजा असती उघड्यान नागड्या बाया नाच ती वय हा आता कस बोलला कळतय कळत युट्यूब वर बघतो काय काय चालू आहे एकशे चार एकर जमीन आहे बाप त्याच्यावरच असेल म्हणजे काढतोय काय ही सगळं आता ठेवीत नाही येऊ आणि ह्याचा बाप रोज त्याच दांड घेऊन काढतोय त्या खोऱ्याच आणि ह्याच्या माग पळतोय तुला विचारलं की नाही बायकू कशी पाहिजे काय हा म्हण मला पण विचारलं तिने मग मला मा? म्हणली ती कशी बायको पाहिजे काय मी म्हणलं तिला सरळ सरळ सर। माझ्या आई बापाला सांभाळलं पाहिजे मला जीव लावलं पाहिजे बस कसली दिसायला गोरी गोऱ्या बायाला याच काय <laughs> <laughs> केळवासा तिला म्हणलंय बर का मी सात आठ वेळा भेटू म्हणून बघू काय होतंय आता येतोय तुझा फोन मग बघू नाही तुला एकरी काय लावलं होती तू पुढं सात आठ यात शंभर टक्के काम होणार जाऊ दे ह्याला सगळं शहरातलं माहिती होईल सगळं असं तरी आपल्याला काही माहिती त्याच्या नाद आणि आपल्याला तरी कळेल जरा नाही तर पी एच डीच करावं लागत काय <laughs> बोलत ना काही आज कुठं असत बरं आता मला एक सांग लग्न झाल्यावर तू गावाकडे राहणार का पुण्याला जाणार आपलं एवढं सोडून जमतं का एवढी शेती एवढं सगळं सोडून जमन का तिलाच बघावं लागेल ना तिला हित असा उन्हाळ्याच्या कारात असा नांगोर धरायचा कच कचक कच, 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 सहा बैली आणि तिला माग काशे असाय लावायच्या येडाय का तू एकशे चार जमीन अरे तिला म्हणलं मी सरळ सर शनिवार रविवार आपण मधून मधून ट्रिप मारत जाऊ की मग पुढं बबला जायचं आपलं कधी मध्ये शनवार जाऊ बायको नाही बायको ना तू बघा असा उभा राह धंदा विचार करून कर कोणची गोष्ट एकदाच असते आयुष्यात तू अवघड दिसते की जर पुण्याला जॉब करायची म्हणलं तर तुला पुण्याला जर हा जावं लागत आपल्या चेन्नई माझे भाऊ एवढं घर जावं म्हणा एवढं कोणी बघायचं एकशे चार एक शेती नाही बाबा तिच्या बापास फोन येईन तव बघू पुढचं पुढं आपल्याच्या नाही व्हायचं पुढच्या बरची आम्हाला घेऊन जा बघायला हे कर भाऊ आई बापांना सोडून जाऊ नको कुठं नाही नाही तुझं खरं जाणार भाऊ अरे वावर आहे भाऊ पाव आहे काय त्याच घेऊन बसला ही नाही तो दुसरी पुरेचे नादानी लयला भितरले तर आतापर्यंत अशी जरा विचार करून कर कोणची गोष्ट करायची असली तर करणार भाऊ आपली बघायचं काय अरे गांधीजींनी पण सांगितलं खेड्याकड चाला येडा बेड़ झाला का जाऊ नको घर जावं होऊ नको तिकडचा नाही नाही इकडची करायची आपली खेड्या पाडायची